प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, मी ज्ञानदा कदम. बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. पुण्यातला कुख्यात गुंड nilesh ghaiwal हा बनावट पासपोर्टवरती लंडनला पळाल्याची माहिती पुणे पोलिसांच्या तपासांती समोर आली आहे. अहिल्यानगरमधील एका माजी मंत्र्याच्या राजकीय दबावाचा वापर करत घायवळनं खोटा पत्ता मिळवला आणि बनावट पासपोर्ट बनवलाय. पुण्यातल्या कोथरूडमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणातील कुख्यात गुंड निलेश घायवळवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे आणि घायवळ विरोधात लुकआउट नोटीस जारी झाली आहे. खोटी कागदपत्र तयार केल्याप्रकरणी घायवळच्या विरोधात गुन्ह्याची नोंद होईल. निलेश घायवळनं गुन्हेगारी कृत्यातनं खूप मोठ्या प्रमाणात पैसा कमवलाय आणि त्यातूनच त्यानं लंडनमध्ये घर घेतल्याची माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे. पण हाच nilesh ghaiwal आता फरार झालाय लंडनला, तोही बनावट पासपोर्टवर. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. वैभव, हे बनावट पासपोर्ट कनेक्शन नेमकं काय आहे आणि ते कसं उघडकीस आलं?
ज्ञानदा, एरवी सर्वसामान्य माणसांना जर पासपोर्ट काढायचा असेल तर त्यांना जंगजंग पछाडावं लागतं. एखादा छोटासा गुन्हा जरी दाखल असेल तरी हे पासपोर्ट जे आहेत ते दिले जात नाहीत. निलेश घायवळवरती तर
काही तांत्रिक अडचणींमुळे हां
गंभीर गुन्हे आहेत जे दाखल आहेत, याची सगळी माहिती अहिल्यानगरमधल्या माळीवाड्यामधला पत्ता देऊन, खोटा पत्ता देऊन पासपोर्ट जो आहे तो मिळवला. हा पासपोर्ट घेताना पोलिसांना व्हेरिफिकेशन करावं लागतं आधी आणि संबंधित व्यक्तीची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का याची माहिती जी आहे ती द्यावी लागते. कॅरेक्टर सर्टिफिकेट जे आहे ते द्यावं लागतं आणि ते कॅरेक्टर सर्टिफिकेट हे कोतवाली पोलिसांनी दिल्याची आणि यासाठी तत्कालीन मंत्री जे होते दबावानं पोलिसांवरती.
काही तांत्रिक अडचणींमुळे वैभवचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. पण या घटनेनंतर अनेक सवाल उपस्थित झालेले आहेत की पोलिसांकडनं कॅरेक्टर सर्टिफिकेट कसं मिळवण्यात आलं, तो माजी मंत्री नेमका कोण होता की ज्याच्या दबावाअंती हा पासपोर्ट मिळाल्याचं बोललं जातंय, हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे आणि कसा तयार झाला बनावट पासपोर्ट ते आपण पाहूया. दोन हजार एकोणीस साली निलेश घायवळनं हा बनावट पासपोर्ट बनवल्याची माहिती मिळतेय. अहिल्यानगरमधला खोटा पत्ता या पासपोर्टसाठी घायवळनं सादर केलेला. नगरमधील एका माजी मंत्र्याच्या दबाव तंत्राचा वापर या सगळ्या प्रक्रियेदरम्यान झाल्याचं बोललं जात आहे आणि याच बनावट पासपोर्टवरती nilesh ghaiwal लंडनला पळून गेल्याची माहिती आहे.
आणि एक मोठी बातमी समोर येते, कुख्यात गुंड nilesh ghaiwal फेक पासपोर्टवरती लंडनला पळालेला आहे. पुणे पोलिसांनी माहिती दिलेली आहे. अहिल्यानगरचा पत्ता देत फेक पासपोर्ट बनवलाय आणि फेक पासपोर्ट दाखवत घायवळ लंडनला पळाल्याचं सध्या बातमी समोर येते. पुणे कोथरूड भागातील गोळीबार प्रकरणातली खरं तर ही मोठी अपडेट म्हणावी लागेल. पुणे कोथरूड भागामध्ये गोळीबार झालेला होता आणि कुख्यात गुंड nilesh ghaiwal फेक पासपोर्टवरती लंडनला पळाल्याची माहिती सध्या समोर येते.
गुंड निलेश घायवळवरती अनेक मोठे आरोप आहेत आणि फेक पासपोर्टवरती लंडनला पळाल्याची माहिती समोर येते. अभिजित पोते आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. अभिजित, काय अधिकचा तपशील आहे?
अमित, खरं तर nilesh ghaiwal याच्यावरती कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. परवा दिवशी रात्री ही बातमी आपण देताना सांगितलं होतं की तब्बल दहा जणांवर, म्हणजे कोथरूडमध्ये जो गोळीबार करण्यात आला होता सामान्य नागरिकांवर, एका नागरिकावर गोळीबार करत एकावरती कोयत्याने वार केला होता. त्यावेळेस चार आरोपींना घायवळ गँगमधली अटक केली होती आणि त्यानंतर यामध्ये थेट प्रत्यक्ष सहभाग घायवळचा आढळला आणि त्यामुळं त्याच्यावरती मकोका कारवाई जी आहे ती कोथरूड पोलिसांनी केली होती. त्यानंतर काल जी माहिती समोर आली त्यात तो लंडनला गेल्या काही दिवसांपासून असल्याचं समोर आलं. लंडनमध्ये त्यानं घर घेतल्याचं देखील समोर आलं होतं. पण प्रश्न निर-, चिन्ह निर्माण झालं होतं की घायवळ गेल्या अनेक वर्षांपासून रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याला पासपोर्ट इश्यू कसा झाला आणि तो लंडनला गेला कसा. त्यानंतर मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. पासपोर्टनं पासपोर्ट जो वापरलाय निलेश घायवळनं परदेशात जायला, त्या पासपोर्टवर ऍड्रेस चुकीचा वापरलाय आणि चुकीचे डॉक्युमेंट्स जे आहेत, नाव देखील त्यानं घायवळच्या ऐवजी गायवळ लावलेलं आहे असं सांगितलं जातंय सूत्रांच्या माहितीनुसार की ते त्याचं नाव देखील चुकीचं आहे आणि पत्ता जो पासपोर्ट इश्यू करण्यासाठी पत्ता वापरला होता तो नगरचा पत्ता आहे आणि तो पत्ता देखील फेक आहे. म्हणजे फेक डॉक्युमेंट वापरत घायवळ जो आहे घायवळनं लंडनला पलायन केले. आता लंडनवरती ही माहिती सगळी केव्हा समोर आली, ज्यावेळेस त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई जी आहे ती परवा करण्यात आली आणि त्याच्या टोळीवर दहा जणांवर मोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर ह्या सगळ्या बातम्या यायला लागल्या की घायवळ हा भारतात नसून लंडनला आहे. त्यानंतर हा प्रश्न निर्माण झाला होता की तो लंडनला गेला कसा, तर आता फेक पासपोर्टवर घायवळ लंडनला गेल्याचं समोर आलंय. अमित,
अभिजित, खरं तर या निमित्ताने अनेक प्रश्न खरं तर उपस्थित होत आहेत. पोलिसांचं यात अपयश म्हणावं का?
खरं तर पोलिसांचं अपयश थेट म्हणावंच लागेल, कारण आता ज्यावेळेस पासपोर्ट इश्यू होतात किंवा पासपोर्टचं चेकिंग सगळं होतं, अगदी हे चेकिंग कसं झालं किंवा डॉक्युमेंट सबमिट करताना यामध्ये कुणाकुणाचा हात होता, कारण हे सगळे फेक डॉक्युमेंट, फर्जी डॉक्युमेंट जर असतील तर हा सगळा मोठा विषय जो आहे तो समोर येणार आहे. कारण परदेशात जायला एखादा रेकॉर्डवरचा गुन्हेगार जो मोक्या अनेक मोक्या अंतर्गत कारवाई झाली होती, जो जेलमध्ये ज्याची रवानगी झाली होती, तो परदेशात गेला आणि त्यानं फेक डॉक्युमेंट वापरून पासपोर्ट बनवलं, पत्ता खोटा वापरला आणि मग परदेशात गेलं. आता हे सगळं नेमकं फेल्युअर कुणाचं आहे आणि या सगळ्यामध्ये गुंड निलेश घायवळला कुणी कुणी मदत केली हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अभिजित, खरं तर अहिल्यानगरचा पत्ता दिलेला आहे, फेक पासपोर्ट आहे अशी सुद्धा माहिती समोर येते.
नक्कीच जी फोटो आपल्याला मिळाली आहे किंवा ज्या पासपोर्टचा फोटो आपल्या हाती लागलेला आहे त्यावरती आपण स्पष्ट पाहू शकतोय nilesh ghaiwal हा पुण्यातल्या
निश्चित अभिजित, त्यामुळे अतिशय मोठी खरं तरी घडामोड म्हणावी लागेल, मोठी बातमी म्हणावी लागेल. कुख्यात गुंड nilesh ghaiwal फेक पासपोर्टवरती त्याने पलायन केलेलं आहे, लंडनला तो पळालेला आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. पुणे पोलिसांनी माहिती दिलेली आहे, अहिल्यानगरचा पत्ता देत फेक पासपोर्ट बनवलेला आहे. कुख्यात गुंड nilesh ghaiwal फेक पासपोर्टवरती लंडनला पळालेला आहे. अहिल्यानगरचा पत्ता देत हा फेक पासपोर्ट बनवण्यात आलेला होता. पुणे कोथरूड भागातील गोळीबार प्रकरणातली मोठी अपडेट म्हणावी लागेल.
वैभव सोनवणे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतात. वैभव, खरं तर अतिशय मोठी घडामोड म्हणावी लागेल, कारण फेक पासपोर्टचा वापर करत घायवळ थेट लंडनला पळालेला आहे.
आणि अत्यंत धक्कादायक माहिती समोर येते. मुळात हा पासपोर्ट हा अहिल्यानगरमधून काढण्यात आलाय. कोतवाली पोलीस ठाण्यानं त्याचं व्हेरिफिकेशन जे आहे ते पॉझिटिव्ह केलेलं होतं. पासपोर्ट काढण्यासाठी जागेवरती जाऊन पत्ता तपासून संबंधित इसमावरती कुठले गुन्हे दाखल आहेत का याची सगळ्याची चाचपणी करायची असते. मात्र निलेश घायवळच्या प्रकरणामध्ये हे काही झालेलं नसल्याचं समोर आलंय. त्याला कोतवाली पोलीस ठाण्यातून हा पासपोर्ट दोन हजार एकोणीस साली देण्यात आलेला होता. त्या संदर्भातले डिटेल्स जे आहेत ते कोथरूड पोलिसांना आता मिळालेले आहेत आणि आता nilesh ghaiwal याच्यावरती आणखी एक गुन्हा जो आहे तो दाखल केला जाईल, खोटी कागदपत्र बनवल्याचा आणि त्याच्या आधारे भारत सरकारची फसवणूक केल्याचा. कारण पारपत्र विभाग म्हणजे पासपोर्ट डिपार्टमेंट जे आहे ते भारत सरकारच्या अखत्यारीमध्ये येतं आणि सरकारची थेट फसवणूक या सगळ्या प्रकरणामध्ये nilesh ghaiwal याने केली आहे. त्याच्यामुळे आता त्याच्यावरती तोही फसवणुकीचा गुन्हा जो आहे, फोर्जरीचा, खोटी कागदपत्र बनवल्याचा आणि चिटिंगचा गुन्हा जो आहे तो दाखल केला जाईल. जी माहिती आपल्याला.
बरं, आपल्यासोबत प्रशांत जगताप आहेत, राष्ट्रवादीचे नेते, त्यांच्याकडे आपण जाऊया. जगतापजी, आपण बघतोय महत्वाची बातमी समोर येते, कुख्यात गुंड निलेश घायवळ फेक पासपोर्टवरती लंडनला पळालेला आहे.
नाही, मुळातच हा जो काही प्रकार आहे दुर्दैवी तर आहेच, पण त्याचबरोबर महाराष्ट्रातलं गृह खातं किंबहुना देशातलं एकूणच नाही का एअरपोर्ट अथॉरिटी कशा पद्धतीने कामकाज करतायत याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. राज्याचे मुख्यमंत्री हेच या राज्याचे गृहमंत्री आहेत. त्यांनी ज्या नाही का गुन्हेगाराला या ठिकाणी कुठेतरी मोकाच्या यादीत घालण्याची प्रोसेस चालू केली, अशा प्रकारचा पुणेकरांना शब्द दिला, तोच गुन्हेगार या ठिकाणी बनावट पारपत्र अर्थात बनावट पासपोर्टच्या आधारे परदेशात निघून जातो. याचाच अर्थ या राज्याचे गृहमंत्री अर्थात मुख्यमंत्री किती कार्यक्षम आहेत आणि गृह विभाग कशा पद्धतीने कामकाज करतोय याच्यावर एकच अंगुली उद्देश करणारा आहे असं मला या ठिकाणी निश्चित वाटतं. या राज्याची नाही का एकूणच गृहव्यवस्था, एकूणच कायदा सुव्यवस्था ही राम भरोसे आहे, अशा प्रकारचे घाणेरडं किंवा वाईट चित्र हे या निमित्ताने पुढे आलेलं आहे.
निश्चित प्रशांत जगतापजी, धन्यवाद तुम्ही सविस्तर बातचीत केली त्याबद्दल. आणि एक मोठी बातमी समोर येते, कुख्यात गुंड निलेश घायवळ फेक पासपोर्टवरती लंडनला पळालेला आहे. पुणे पोलिसांनी माहिती दिलेली आहे. अहिल्यानगरचा पत्ता देत फेक पासपोर्ट बनवलाय आणि फेक पासपोर्ट दाखवत घायवळ लंडनला पळाल्याचं सध्या बातमी समोर येते. पुणे कोथरूड भागातील गोळीबार प्रकरणातली खरं तर ही मोठी अपडेट म्हणावी लागेल. पुणे कोथरूड भागामध्ये गोळीबार झालेला होता आणि कुख्यात गुंड निलेश घायवळ फेक पासपोर्टवरती लंडनला पळाल्याची माहिती सध्या समोर येते. गुंड निलेश घायवळवरती अनेक मोठे आरोप आहेत आणि फेक पासपोर्टवरती लंडनला पळाल्याची माहिती समोर येते. अभिजित पोते आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. अभिजित, काय अधिकचा तपशील आहे?
अमित, खरं तर nilesh ghaiwal याच्यावरती कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. परवा दिवशी रात्री ही बातमी आपण देताना सांगितलं होतं की तब्बल दहा जणांवर, म्हणजे कोथरूडमध्ये जो गोळीबार करण्यात आला होता सामान्य नागरिकांवर, एका नागरिकावर गोळीबार करत एकावरती कोयत्याने वार केला होता. त्यावेळेस चार आरोपींना घायवळ गँगमधली अटक केली होती आणि त्यानंतर यामध्ये थेट प्रत्यक्ष सहभाग घायवळचा आढळला आणि त्यामुळे त्याच्यावरती मकोका कारवाई जी आहे ती कोथरूड पोलिसांनी केली होती. त्यानंतर काल जी माहिती समोर आली त्यात तो लंडनला गेल्या काही दिवसांपासून असल्याचं समोर आलं. लंडनमध्ये त्यानं घर घेतल्याचं देखील समोर आलं होतं. पण प्रश्न चिन्ह निर्माण झालं होतं की घायवळ गेल्या अनेक वर्षांपासून रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याला पासपोर्ट इश्यू कसा झाला आणि तो लंडनला गेला कसा? त्यानंतर मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. पासपोर्टनं पासपोर्ट जो वापरलाय निलेश घायवळनं परदेशात जायला, त्या पासपोर्टवर ऍड्रेस चुकीचा वापरलाय आणि चुकीचे डॉक्युमेंट्स जे आहेत, नाव देखील त्यानं घायवळच्या ऐवजी गायवळ लावलेलं आहे असं सांगितलं जातंय सूत्रांच्या माहितीनुसार की ते त्याचं नाव देखील चुकीचं आहे आणि पत्ता जो पासपोर्ट इश्यू करण्यासाठी पत्ता वापरला होता तो नगरचा पत्ता आहे आणि तो पत्ता देखील फेक आहे. म्हणजे फेक डॉक्युमेंट वापरत घायवळ जो आहे घायवळनं लंडनला पलायन केले. आता लंडनवरती ही माहिती सगळी केव्हा समोर आली, ज्यावेळेस त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई जी आहे ती परवा करण्यात आली आणि त्याच्या टोळीवर दहा जणांवर मोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर ह्या सगळ्या बातम्या यायला लागल्या की घायवळ हा भारतात नसून लंडनला आहे. त्यानंतर हा प्रश्न निर्माण झाला होता की तो लंडनला गेला कसा, तर आता फेक पासपोर्टवर घायवळ लंडनला गेल्याचं समोर आले. अमित,
अभिजित, खरं तर या निमित्ताने अनेक प्रश्न खरं तर उपस्थित होत आहेत. पोलिसांचं यात अपयश म्हणावं का?
खरं तर पोलिसांचं अपयश थेट म्हणावंच लागेल, कारण आता ज्यावेळेस पासपोर्ट इश्यू होतात किंवा पासपोर्टचं चेकिंग सगळं होतं, अगदी हे चेकिंग कसं झालं किंवा डॉक्युमेंट सबमिट करताना यामध्ये कुणाकुणाचा हात होता, कारण हे सगळे फेक डॉक्युमेंट, फर्जी डॉक्युमेंट जर असतील तर हा सगळा मोठा विषय जो आहे तो समोर येणार आहे. कारण परदेशात जायला एखादा रेकॉर्डवरचा गुन्हेगार जो मोक्या अनेक मोक्या अंतर्गत कारवाई झाली होती, जो जेलमध्ये ज्याची रवानगी झाली होती, तो परदेशात गेला आणि त्यानं फेक डॉक्युमेंट वापरून पासपोर्ट बनवलं, पत्ता खोटा वापरला आणि मग परदेशात गेलं. आता हे सगळं नेमकं फेल्युअर कुणाचं आहे आणि या सगळ्यामध्ये गुंड निलेश घायवळला कुणी कुणी मदत केली हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
अभिजित, खरं तर अहिल्यानगरचा पत्ता दिलेला आहे, फेक पासपोर्ट आहे अशी सुद्धा माहिती समोर येते.
नक्कीच जी फोटो आपल्याला मिळाली आहे किंवा ज्या पासपोर्टचा फोटो आपल्या हाती लागलेला आहे त्यावरती आपण स्पष्ट पाहू शकतोय nilesh ghaiwal हा पुण्यातल्या.
निश्चित अभिजित, त्यामुळे अतिशय मोठी खरं तरी घडामोड म्हणावी लागेल, मोठी बातमी म्हणावी लागेल. कुख्यात गुंड nilesh ghaiwal.